अहंकार तुमचा शेवट दुःख. अहंकारी शेठची गोष्ट. एका गावात गणपतराव नावाचा एक मोठा व्यापारी शेठ राहत होता. तो खूप श्रीमंत होता. त्याच्याकडं सोनं, चांदी, जमिनी, मोठे दुकान आणि गाड्या होत्या. पण गणपतराव शेठ खूप अहंकारी होता. त्याला वाटायचं की पैसे असले की जग त्याच्या पायाशी येतं. तो गरीब लोकांना खिजवायचा, कामगारांना उग्र बोलायचा, स्वतःला देवापेक्षा मोठं समजायचा. एक दिवस गावात एक साधू आला. तो साधू सगळ्यांना विनयाने वागत होता. शेठने साधूला हसवण्यावारी नेलं. "अरे, या साधू लोकांना काय कळतं? माझ्यासारखा श्रीमंत माणूसच खरा मोठा असतो," असे तो गर्वाने म्हणाला. साधू हसत म्हणाला, "शेठ, पैसा क्षणात येतो, क्षणात जातो. अहंकार टिकत नाही. विनयाने जगणं हेच खरं मोठेपण असतं." शेठने साधूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. काही महिन्यातच शेठच्या आयुष्यात बदल घडू लागले. व्यापारात तोटा झाला, दुकानाला आग लागली, माल डुबला आणि त्याचे सगळे पैसे हळूहळू संपू लागले. ज्या लोकांना तो कमी लेखत होता, त्याच लोकांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली. शेठ एकटा पडला. शेवटी तोच साधू त्याला पुन्हा भेटला. शेठ डोळ्यात पाणी घेऊन म्हणाला, "मी चुकलो. माझा अहंकार माझ्या विनाशाला कारण ठरलं." साधू म्हणाला, "माणूस मोठा त्याच्या पैशाने होत नाही, तर त्याच्या नम्रतेने होतो. आता तुझं जीवन पुन्हा सुरुवात कर, पण यावेळी विनम्र राहा." शेठने साधूच्या पायावर डोकं ठेवलं आणि पुन्हा एक विनयशील, मदतीला तत्पर माणूस म्हणून जगू लागला. गोष्टीतून बोध: अहंकार माणसाचा विनाश करतो, तर नम्रता माणसाला खरोखर मोठं बनवते. अहंकाराने विकास नव्हे तर विनाश होतो, हे या गोष्टीवरून सिद्ध होते.